नमस्कार, मी स्नेहल परमेश्वर भोपी.
नमस्कार, मी यशस्वी रामेश्वर भोपी.
तर आपल्या मंदिरातील यात्रा ही येत्या 4 मे पासून सुरू होत आहे. तर हे मंदिर आपलं सांगली जिल्ह्यामध्ये असलेला जुना बुधगाव रोड साखर कारखान्यासमोर लक्ष्मीनगर शिवदयनगर सांगली येथे आहे.
4 मे पासून 8 मे पर्यंत रोज सकाळी 7 ते 11 आपल्या मंदिरामध्ये पारायण आणि आरती सोहळा संपन्न होणार आहे.
तर दिनांक 5 मे या रोजी सकाळी पारायण आरती, दुपारी भजनी मंडळांचा कार्यक्रम आणि नंतर प्रवचन आणि रात्री 8 वाजता धनगरी ओव्यांचा कार्यक्रम सुरू आहे.
तसेच सोमवार दिनांक 6 मेला दुपारी 4 वाजता बाळूमामांचा पालखी सोहळा संपन्न होणार आहे. त्यानंतर रात्री 8 वाजता कीर्तन भजन सुशांत घोडके महाराजांचे भजन होणार आहे.
मंगळवार 7 मे या रोजी पुरणपोळी गोडवा नैवेद्य असणार आहे. म्हणजे सकाळी पारायण व आरती झाल्यानंतर संध्याकाळी 6 वाजता धनगरी ओव्यांचा परत कार्यक्रम करण्यात येईल.
तसेच बुधवार दिनांक 8 मे 2024ला लास्ट दिवस असणार आहे, तेव्हा सकाळी 10 वाजल्यापासून मामांचा महाप्रसाद चालू होईल. त्या दिवशी रक्तदान शिबिर व मोफत आरोग्य शिबिर होणार आहे. संध्याकाळी 8 वाजता गुरुचर्य विशाल घागरे यांचा जागरणाचा कार्यक्रम
तर अशा पद्धतीचं आपलं हे यावर्षीचं यात्रेचं नियोजन असणार आहे. तर सर्व भावी भक्तांनी आपल्या बाळूमामांच्या मंदिरामध्ये यात्रेमध्ये सहभागी व्हा. बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
मामांच्या नावानं चांग भलं.